विठुरायाच्या अखंड जयघोषात इचलकरंजीत आषाढी एकादशी साजरी, मंदिरात भाविकांची गर्दी. इचलकरंजी शहर आणि परिसरात आषाढी एकादशी अत्यंत भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. विठुनामाचा गजर करत अगदी पहाटेपासूनच भाविकांनी ठिकठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. शहर आणि परिसरात असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती.
शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर शहरात धार्मिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. शहरासह ग्रामीण भागातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी वारीचं औचित्य साधून टाळ मृदुंगाचा गजर करत पालखी दिंडी सोहळे आयोजित केले होते. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही ते आपापल्या शहरातील मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातात. त्या दृष्टीने मंदिर व्यवस्थापनाकडून तयारी करण्यात आली होती. पहाटेपासून मंदिरामध्ये श्रींना अभिषेक, काकड आरती, हरिपाठ आदी कार्यक्रमास भजन, पूजन आणि नामस्मरणवादी सेवा सादर करण्यात येत होती. तसेच विठ्ठल मंदिरातही भाविक दर्शनासाठी गर्दी करतील या दृष्टीने उपाययोजना करण्यात आल्या होत्या. दरम्यान शहरातील शाळांमधील विद्यार्थ्यांनी भक्तिभावात दिंडी काढली. पारंपरिक पांढरे कपडे, पांढरी टोपी, हार, तुरे घालून हातात टाळ चिपळ्या घेऊन दिंडीत सहभाग घेतला. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत काही विद्यार्थी तर श्रीराम श्रीकृष्णाच्या वेशभूषातही काही विद्यार्थी होते. शाळांतील विद्यार्थी शहरातील प्रमुख मार्ग भागभागात एकत्र येऊन विठ्ठलाच्या भक्तीत रंगून गेले. दिंडीत विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. टाळ, मृदुंग, चिपळ्या यांच्यासारख्या वाद्याच्या साथीने भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुलांनी धोतर, सदरा आणि मुलींनी नऊवारी साडी असा वारकरी पेहराव केला होता. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.